You know second year M B B S was the thing that is the turning point of my life. तर त्यावेळी पंचायत अशी झाली की बाबा रे, आपल्याला काही इंग्लिश एवढं बोलता येत नाही, मराठी आहे.
हं.
आम्ही बोलायला लागलो की प्रत्येक वाक्य आठवून बोलायला लागायचं. त्यावेळी ही जी मुलं असायची ना उरलेली आपल्या ह्याच्यातली इंग्लिश मिडियमची, तर ती अक्षरशः हसायची, तोंडावर हात ठेवून, मान खाली घालून, वेगवेगळ्या पद्धतीने.
इंग्लिश मीडियममधलं. करेक्ट. अच्छा. ओके.
पण ते मला सगळंच दिसायचं आणि आम्ही आलो की त्यांचं हसणं चालू.
हां. ओके.
तर असं फील व्हायचं की यार आपण इथे कशाला आलो, त्यामुळे एवढा अपमान होतोय.
ॲक्चुअली.
आमच्या त्यावेळेस मला आठवते की बायोकेमिस्ट्री डिपार्टमेंटचे एक एच ओ डी होते, हेड ऑफ डिपार्टमेंट, तर ते प्रोफेसर महाराष्ट्रीयन होते.
हं. हां.
तर त्यांच्याकडे मी जाऊन you know बाहेर बसायचो, त्यांच्या केबिनच्या बाहेर दोन तीन दिवस नुसतं बसायचो.
हं. हं.
असं वाटायचं की त्यांना भेटावं. एक दिवशी मी तिथे बाहेर बसलो असताना त्यांनी मला बोलवलं, अरे इकडे ये रे, येस टेल मी.
हं.
सर म्हटलं मला असा असा प्रॉब्लेम आहे. तर त्यांनी मला सांगितलं, अरे हे बघ की मी सुद्धा मराठी मीडियमचाच मुलगा आहे, तू इथे आलास, हा कोणाच्या हिमतीवर आलाय, हा मार्क कोणी मिळवलेस, तू मिळवलेस, त्यामुळे तू हे जे हे करतोयस, हे जे आलाय ते मार्क मिळवलं, तुझ्या वडिलांनी फी भरली आहे, आता मग त्यांना काय करायचंय, तू यांच्याकडे बघू पण नकोस, फक्त चिकाटी ठेव आणि हे तुझं तुझं आहे हे ऑन ठेव, आणि काही Problem आला तर मी आहे, मला येऊन सांग.
अच्छा. Exactly. करेक्ट. Correct. Correct, correct.
त्याने इतका कॉन्फिडन्स आला मला की मी म्हटलं नाही, आता म्हटलं मी काही केलं तरी हसून दे, काय वाटेल ते करून दे, पण मी बोलणार.